शरद कोळी शिवसेना प्रवक्ता याने म्हाडा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीची टीका केली आहे. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. अजितदादांच्या कामाबद्दल व त्यांच्या नेतृत्वाबद्दल पाहिले नसेल ना ऐकले नसेल किंवा वाचले नसेल, त्यामुळे शरद कोळी यांच्यावर कुठलाही मुद्दा नसल्याने प्रसिद्धीसाठी दादावर टीका करत आहेत. शरद कोळीच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेले चांगले. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. दादावर टीका करणाऱ्या इतपत त्याची पात्रता नाही. बालिश वक्तव्याकडे आम्ही दुर्लक्ष करत आहोत, असे ते म्हणाले.
शरद कोळी उबाठा पक्षाच्या प्रवक्त्याने माढा लोकसभा निवडणुकीच्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर बालिश पद्धतीची टीका केलेली आहे. शरद कोळी हे राजकारणात नवे आहेत. अजितदादाच्या कामाबद्दल, त्यांच्या नेतृत्वाबद्दल कधी पाहिलं नसेल, ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल. त्यामुळे शरद कोळीकडे कोणताही मुद्दा नसल्याकारणानं फक्त प्रसिद्धीसाठी या अशा पद्धतीची टीका करत आहे. शरद कोळीच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष केलेले योग्य आहे. शरद कोळी कसा कार्यकर्ता आहे हे तमाम सोलापूर शहराला माहिती आहे. त्यामुळं अशा बालिश वक्तव्याकडे आम्ही साफ पद्धतीनं दुर्लक्ष करतो आणि अजितदादांवर टीका करण्याइतपत त्यांची पात्रता नाही आहे. बालिशपणाकडं, बालिश वक्तव्याकडे दुर्लक्ष करतो.